बोल रहा बोल. I am about to teach.
I am about to teach.
She is about to teach.
She is about to teach.
He is about to teach.
He is about to teach.
You are about to teach.
You are about to teach.
We are about to teach.
Good morning.
How are you?
I am fine.
अरे वा, can you speak English?
Yes.
Okay, are you students?
Yes.
आता teach. I am about to teach.
I am about to teach.
She is about to teach. He is about to teach.
She is about to teach. He is about to teach.
You are about to teach. You are about to teach.
You are about to teach.
गेली गाडी संपली? हो. आपली थापडी गँग या भैया, या आमची आपली थापडी गँग आहे. Welcome to Saad English Academy. आज आपण पाहणार आहोत about to plus V1. About to plus V1 म्हणजे काय? जे काम तुम्ही लगेच करणार आहात, लगेच. गोइंग टूचा मी वापरतो, पण ते मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण अबाउट टूचा वापर केव्हा करतात? जे काम तो आत्ता लगेच करणार आहे. आता फॉर एक्झाम्पल, आता इकडे रे, समजा आता ह्या मुलाला मी एक काम दिलं की लिहून घे, मग तो आता म्हणेल की सर मी लिहिणार आहे, म्हणजे लगेच काम करणार, तो लगेच करणार आहे, तर तो म्हणेल अबाउट टूचा वापर करणार आहे, बरोबर आहे. समजा आता ती मुलगी असेल, आता बघा तुम्हाला माहिती आहे, फक्त सांगतो तो मी म्हणजे आय, एक मुलगा असेल, बघा गोंडस पोरगा आहे, याच्याकडे बघून घ्या, हा म्हणजे ही पण एकच पाहिजे, गोंडस पोरगा आहे तो, आणि ही मुलगी आहे, हिला म्हणतात शी, आणि तुम्ही माझ्यासमोर आहात त्याला म्हणतात यू म्हणतात, समोरच्या व्यक्तीला यू म्हणायचं, मग तो एक असेल किंवा जास्त असो. समजा आता मला म्हणायचं असेल I am, मी म्हणेल I am, मुलगा असेल तर he is, मुलगी असेल तर शी इज, आणि तुम्ही असता तर यू आर, आणि आम्ही म्हणायचं असेल तर वी आर. ओके, आम्हीला काय व्हायचं? वी आर म्हणायचं. I am, he is, she is, you are, we are, आणि जर ते म्हणायचं असेल तर they are म्हणायचे. आणि समजा हे दोघे आले, समजा हे दोघी, समजा मी या दोघांबद्दल बोलतोय, समजा आता हा झाला, हा याचं नाव आहे ओम आहे आणि हिचं नाव आहे मोहिनी. आता या दोघांबद्दल बोलायचं असेल ओम अँड मोहिनी, त्याला आर वापरायचंय. मला वाटतं तुम्हाला एवढं समजलं. मग आता हे वाक्य कसं करतात ते सांगणार आहे. आता आपण पाहणार आहे about to plus V1, म्हणजे ते काम तुम्ही लगेच करणार आहात. तर बघा आय साठी ॲम वापरायचंय. तर बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, ॲम is R हे तिघी सख्खे भाऊ आहेत, यांचा अर्थ होतो आहे, लक्षात ठेवायचे आहे आलं तर तुम्हाला ॲम is R वापरायचे. ओके, जसं आता फॉर एक्झाम्पल I साठीच फक्त ॲम वापरायचंय. I am म्हणजे मी आहे, he is म्हणजे तो आहे, शी इज म्हणजे ती आहे, it is म्हणजे निर्जीव वस्तूसाठी किंवा प्राण्यांसाठी वापरतो. आणि एखादी नाव आलं, नेहा आलं, काही आलं, त्याला इज वापरायचं. आणि एक वचन नाम कोणते, जसं अ बॉय, अ डॉग, यांना इज वापरायचंय. म्हणजे काय, इज यांच्यासाठी वापरायचे आणि आर यांच्यासाठी वापरायचे. जसं we are, you are, they are, आणि बॉईज आलं बॉईज आर असं म्हणायचंय. मला वाटतं तुम्हाला एवढं समजलं. तर मी आता एक वाक्य घेतो. जसं आता वाक्य बघा, मी जाणार आहे, याच्या शेवट आला पाहिजे नार आहे, म्हणजे जे काम तुम्ही लगेच करणार आहे. आता बघा मी म्हणजे काय, आय, आयला आपण का वापरतो, ॲम वापरायचं. मी घेतलं I am, एवढं घेतलं मी. आणि अबाउट टू घ्यायचंय, I am About to आणि जायला म्हणता go. I am about to go. समजा ती जाणार आहे, ती म्हणजे काय? शी. शीला काय वापरतो आपण? इज. तर मी काय घेणार आहे? शी नंतर इज घेईल. राहिला शी इज नंतर अबाउट टू घ्यायचे. शी is about to आणि जाणारा काय म्हणता आपण? आत्ताच बोल घेतलं go. She is about to go. समजा तो खेळणार आहे, बघा नार आहे आला ना, तो म्हणजे ही आहे, म्हणजे तो म्हणजे ही आहे म्हणजे इज. त्यानंतर आपला घ्यायचं अबाउट टू. मी घेतलं अबाउट टू आणि खेळा काय म्हणतो आपण? प्ले म्हणतो. He is about to play. आम्ही म्हणजे वी, वी आर घ्यायचं. मी घेतलं वी आर घेतलं मी. त्याच्यानंतर मी काय घेणार आहे? अबाउट टू घेणार आहे. We are about to आणि शिकवणार काय म्हणतात? Teach. We are about to teach म्हणजे आम्ही शिकवणार आहोत. पुढचं बघा, नेहा नाचणार आहे म्हणजे काम ते लगेच करणार आहे. नाव आले बघा नेम, नेम आला तर आपल्याला काय घ्यायचे? इज घ्यायचे. नेहा is about नंतर टू आणि नाचण्याला म्हणतात dance. Neha is about to dance. आणि लास्ट वाक्य पहा, नेहा आणि राधा अभ्यास करणार आहे. आता बघ इथं नेहा आले आणि इथं काय आलंय? राधा आले, म्हणजे दोन नाव आले. पहिले आपण काय घेऊ? नेहा घेऊ आणि म्हणजे अँड घेऊ, राधा म्हणजे राधा घेऊ. ओके, आता जेव्हा दोन नावं आले म्हणजे अनेक वचन आलं तर आपल्याला वापरायचे आर वापरायचे. हे दोन नावं आले म्हणून आपण काय घेणार आहे? आर घेणार आहे. त्याच्यानंतर काय यायचं आपण? अबाउट टू आणि अभ्यास करायला काय म्हणता? स्टडी. मला वाटतं हा टेबल तुम्हाला समजला आणि तुम्हाला माहिती मी प्रॅक्टिस घेतो. फक्त हे वाक्य तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला मजा पण येईल. प्रॅक्टिस कशी करतात, प्रॅक्टिस करताना काय चुका होतात हे तुम्हाला दिसेल. आम्ही कमजोर मुलांना जास्तीत जास्त चान्स देतो कारण त्यांचा आत्मविश्वास वाढावा. तर मी काय मुलांना उभं करतो मी. ओके बेटा, समजलं तुला हा टेबल कसं आहे, कसं वापरतात?
हो सर. हो सर.
ओके, केव्हा वापरणार हा टेबल?
जे काम हातात करणार.
लगेच करणार आहे, बरोबर आहे ना? आता समजा बेटा तुला म्हणायचे की मी शिकवणार आहे.
I am about to teach.
जोरात बोल बेटा.
I am about to teach.
तू बोल रे.
I am about to teach.
Very good. ती शिकवणार आहे.
She is about to teach.
जोरात बोल.
She is about to teach.
She is about to teach.
तो शिकवणार आहे.
He is about to teach.
He is about to teach.
Neha शिकवणार आहे.
Neha is about to teach.
Neha is about to teach.
आता तुम्ही फास्ट बोलू शकता कसं बघा. आता कसं बोलायचंय? असं बोलायचंय तुम्हाला. I am about to teach, she is about to teach, he is about to teach, you are about to teach, we are about to teach. बघा, I am, माझ्या मागे बोल, तू बोल रे, हा बोल. I am about to teach, she is about to teach, he is about to teach, you are about to teach, we are about to teach.
I am about to teach. She is about to teach. He is about to teach. You are about to teach. We are about to teach.
Dance. बोल आता, मी नाचणार आहे.
I am about to dance.
परत, मी नाचणार आहे.
I am about to dance.
बोल त्याला दे.
I am about to dance.
ती नाचणार आहे.
She is about to dance.
Neha नाचणार आहे.
Neha about to dance.
Kedar नाचणार आहे. केदार नाचणार आहे.
Kedar is about to dance.
माझे वडील काम करणार आहेत.
घाबरू नको बेटा, टेन्शन नको घेऊ, बोल. My father is about to dance. घाबरू नको बेटा, बोल.
My father is about to dance.
तू बोल रे.
My father is about to dance.
ठीक लावले. आता मी तुला फास्ट विचारतो. हा, चले तू दे रे. हा, ती खेळणार आहे.
She is about to play.
जोराने बोल.
She is about to play.
मी लिहिणार आहे.
I am about to write.
जोराने.
I am about to write.
ती लिहिणार आहे.
She is about to write.
माझे वडील लिहिणार आहेत.
My father is about to write.
समजलं आता? याची प्रॅक्टिस करायची. प्रॅक्टिस कोण करणार? आपण करायची घरी जाऊन. ओके, तू फास्ट एखादी बोलू शकतो, बोल. I am about to write, she is about to write, he is about to write, you are about to write. बोलतो.
I am about to write.
समोर आहे.
She is about to write. He is about to write. We are about to write. They are about to write.
समजलं बेटा आता? ओके, डान्स. तू बोल रे.
I am about to dance. She is about to dance. We is.
करायची. चल ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
Good morning.
Good morning.
How are you?
I am fine.
अरे वा. Can you speak English?
Yes.
Okay, are you students?
Yes.
Very good. Do your sister?
Yes.
How many sister?
No.
No. Okay. Do you have pen?
Yes.
Very good. Okay. Hotchpotch?
Yes.
Hotchpotch म्हणजे खिचडी. म्हणून तू खिचडी सारखा उंचावलाय. अरे कमी खात जा खिचडी. हा, 10-12 ताटला खाऊन जातो. Okay. What's your aim?
Soldier.
You want to become soldier?
Yes.
Very good. And what's your aim?
Soldier.
Soldier. Why? बेटा वाय म्हणजे का? का म्हणायचे तुला?
का बनायचे असं? सर, मतलब आमची
मतलब समोर पहा ना, मतलब का म्हणायचे सोल्जर सांग त्यांना. तिकडे पहा.
मन आहे सर सोल्जर बनायचे.
सोल्जर बनायचं फक्त काका पण आहे म्हणून का?
काका काका पण आहे आमचा.
आणि तुला का बरं म्हणायचे बेटा soldier? Why do want to become soldier?
Sir मन आहे.
फक्त मन आहे, इच्छा नाही तुझी. तर ठीक आहे, टॉपिक समजला तुम्हाला? बोलशील का महेश बोलशील? हा बेटा, तुला मी वाक्य देतो. हा, ती पोहणार आहे.
I am about to swim.
तू बोल रे.
I am about to swim.
ती पोहणार आहे.
She is about to
तू बोल रे.
She is about to swim.
आम्ही पोहणार आहोत.
We are about to swim.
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 चले, मी नाचणार आहे.
I am about to dance.
Speak loudly. About to dance.
I am about to dance.
She is about to dance.
She is about to dance.
He is about to dance.
He is about to dance.
You are about to dance. We are about to dance. <laughs> नाही गेली गाडी संपली परत. हा, आता teach. I am about to teach.
I am about to teach.
She is about to teach. He is about to teach.
She is about to teach.
You are about to teach.
He is about to teach. You are
We are about to teach. गेली गाडी संपली. हो, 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 हा, घाबरतो कसं बाय? बोल. I am about to teach.
I am about to teach.
Okay. I am about to plant trees.
I am about to practice.
She is about to plant trees.
She is about to practice.
He is about to plant trees.
He is about to practice.
जा काय तू म्हैस आहे का? किती आहेत? एकच आहे का? जा मग. ये रे, बोलशील माझ्या मागून घे. I am about to play.
I am about to play. She is about to play. He is about to play.
We are about to play.
I am about to speak English. She
Oh, sorry.
yes याला खरं नाही हो, बोल.
इथे पाच.
I am about to speak.
I am about to speak. She is about to speak.
Speak.
He is about to speak.
I am about to speak English. She is about to speak English. He is about to speak English. You are about to speak.
Oh, sorry.
नाही का जामा या आपली थापडी गँग या भैया, या आमची आपली थापडी गँग आहे. भाई, तुम्ही आज बी आपली थापडी खेळता म्हणे. हा लाल असं ते आपडी थापडी गोळा असंच काही ना. ओके, मला बी शिकवते का आपली थापडी? चल ठीक आहे. टॉपिक समजलं ताई साहेब? समजलं तुम्हाला? काय समजलं? आपली थापडी कशी खेळायची नाही ना? चला, मी तुम्हाला काही वाक्य सांगतो, ते करून दाखवायचं हा. पहिले तू ग खुशी, मी वाचणार आहे.
I am about to read.
speak Loudly. तू बोल ग. ते थोडा तो घालू दूर ठेवते माईक. बोल ग बेटा. I am about to read.
I am about to read.
तू बोल ग.
I about to read.
I am She is about to read.
I about to read. She about
He is about to read. We are about to read. You are about to read. I am about to dance. She is about to dance. He is about to dance. You are about to dance. We are about to dance. I am about to. मी बोलतोय यार, तुम्ही काहीच बोलत नाही. तू बोल खुशी, माझ्या मागून बोला. I am about to dance.
I am about to dance.
She is about to dance. He is about to dance. You are about to dance. Neha is about to dance. We are about to dance. Sir, थांबा. तर ठीक आहे, बोल. मी खेळणार आहे.
I about to play.
I am about to ती खेळणार आहे.
Play. She about to play.
तो खेळणार आहे.
He about to play.
आम्ही खेळणार आहोत.
We are about to play.
मी खेळणार आहे. आता
I am about to play.
I am about to play.
I am about to play.
She is about to play.
She is about to play.
परत.
She is about to play.
We are about to play.
We are about to play.
बेटा, प्रॅक्टिस करणार याची?
हो.
नक्की करणार?
हो.
नाही सर, आम्ही प्रॅक्टिस नाही, घरी जाऊन आहे ना भांडे भांडे घेऊ सर आम्ही. नक्की करणार प्रॅक्टिस?
हो.
मी अपेक्षा करतो की तुम्ही चांगली प्रॅक्टिस करणार. ओके, अबाउट टू केव्हा वापरता? जे काम तुम्ही लगेच करणार आहेत. ओके, चुकलं तरी चालेल, घरी थोडी प्रॅक्टिस करत बसायची.
Like, comment, share, subscribe.
नंतर सुप्रिया.
Like, comment, share, subscribe.
तर मी अपेक्षा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, तर या मुलांना नक्की सपोर्ट करा. मी नेहमी सांगतो. ओके, जे thank you very much.